नमस्कार, मी सुहास, प्राईम पॉइंटमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. अगदी दोन दिवसापूर्वी tejasvee ghosalkar यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला आणि एकच खळबळ उडाली. खरं तर tejasvee ghosalkar यांचा राजीनामा म्हणजे उद्धव ठाकरे गटाला एक मोठा धक्का मानला गेला. यानंतर tejasvee ghosalkar या कोणत्या पक्षामध्ये जाणार, त्या भाजपमध्ये जाणार की त्या शिवसेना शिंदे गटाकडे जाणार याची चर्चा सुद्धा रंगली. पण त्यानंतर लगेचच हालचालींना वेग आला. उद्धव ठाकरेंनी tejasvee ghosalkarांना भेटीसाठी बोलवलं. त्याप्रमाणे आज tejasvee ghosalkar या मातोश्रीवर दाखल झाल्या. त्यांची उद्धव ठाकरेंच्या बरोबर भेट झाली, चर्चा झाली. आता या भेटीमध्ये नेमकं काय घडलंय? tejasvee ghosalkar ज्यामुळे नाराज होत्या किंवा tejasvee ghosalkarांचे जे काही प्रश्न होते ते प्रश्न त्यांनी उद्धव ठाकरेंच्या समोर मांडलेले आहेत. पण मग आता उद्धव ठाकरेंनी त्यांना काय सांगितलंय? tejasvee ghosalkarांचा जो काही राग असेल किंवा जी काही नाराजी असेल ती दूर झाली का? tejasvee ghosalkar आता उद्धव ठाकरे गटाबरोबरच राहणार की त्या बाहेर पडण्याचा निर्णय घेणार, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तेव्हा तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मंडळी, tejasvee ghosalkar अर्थात abhishek ghosalkar यांच्या त्या पत्नी, काही महिन्यांपूर्वी म्हणूयात किंवा वर्षापूर्वी म्हणूयात आपण, पण abhishek ghosalkar यांची हत्या झाली, दुर्दैवी हत्या झाली आणि त्यानंतर एकूणच आपण बघतोय की tejasvee ghosalkar या चर्चेमध्ये आल्या. त्या राजकारणामध्ये म्हणजे एकतर उद्धव ठाकरेंनी त्या काळामध्ये घोसाळकर कुटुंबियांना खूपच पाठिंबा दिला होता. म्हणजे एवढंच नाही तर tejasvee ghosalkar यांचं राजकीय करिअर सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने घडवू असं आश्वासित सुद्धा tejasvee ghosalkar यांना केलेलं होतं. vinod ghosalkar हे पूर्वीपासूनच शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते राहिलेले आहेत, नेते राहिलेले आहेत आणि त्यामुळे tejasvee ghosalkar यांना एक दिलासा होता की आपली राजकीय वाटचाल सुद्धा या निमित्ताने उद्धव ठाकरेंनी सांगितल्याप्रमाणे एक चांगल्या रीतीने पुढे जाऊ शकते. परंतु मधल्या काळात बरंच पाणी वाहून गेलं. या सगळ्यामध्ये tejasvee ghosalkar ज्या मतदारसंघामध्ये, ज्या प्रभागामध्ये त्या येतात, बोरिवली दहिसर हा सगळा घोसाळकर यांचा ज्यां त्यांचा प्रभाव असणारं हे सगळं क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये काही जे स्थानिक पातळीवर त्यांच्या काही कुरबुऱ्या होत्या, त्यांची काही नाराजी होती की तिथले जे स्थानिक कार्यकर्ते आहेत किंवा स्थानिक तिथले जे पदाधिकारी आहेत ते तितके म्हणावे तितके सहकार्य करत नाही आहेत. याबाबतची खंत सुद्धा आपण वारंवार उद्धव ठाकरे किंवा मातोश्रीवरती कळवलेली आहे, पण अद्यापपर्यंत कोणतीही दखल घेतली गेली नाही आणि त्यामुळे tejasvee ghosalkar या कुठेतरी नाराज राहिल्या. त्यांच्या नाराजीची चर्चा ही गेल्या काही महिन्यांपासून सुरू होती. जेव्हा अशा चर्चा सुरू असतात तेव्हा इतर पक्षांच्या नजरा या त्या व्यक्तीकडे, त्या उमेदवाराकडे, त्या पदाधिकाऱ्याकडे, त्या नेत्याकडे ही जातच असते. भाजपने सुद्धा मधल्या काळामध्ये tejasvee ghosalkar यांना कॉन्टॅक्ट केला आणि आपल्या पक्षामध्ये येण्याची विनंती केली. आता tejasvee ghosalkar जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये नाराज राहिल्या त्याचं आणखीन एक कारण म्हणजे गेल्या विधानसभेला त्यांना खरं उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा होती, पण त्यांना ती उमेदवारी न मिळ देता उद्धव ठाकरे यांनी ती उमेदवारी घोसाळकर कुटुंबियांनाच त्यांच्याकडेच ठेवली, फक्त ती vinod ghosalkar यांना मिळाली, म्हणजे त्यांच्या सासऱ्यांनाच मिळाली. पण त्यामुळे tejasvee ghosalkar या नाराज राहिल्या. या वेळेला जेव्हा भाजपने त्यांना अप्रोच केलं तेव्हा भाजपने आपल्या पक्षामध्ये येण्याची त्यांना विनंती सुद्धा केली. त्याचबरोबर आगामी पुढच्या काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांना तुम्हाला उमेदवार उमेदवारी देऊ असं सुद्धा त्यांना सांगितलं गेलं. याशिवाय मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँक जी आहे या बँकेवर abhishek ghosalkar म्हणजे tejasvee ghosalkar यांचे जे पती आहेत ते डायरेक्टर होते, तर या बँकेवर तुम्हाला डायरेक्टर म्हणून सुद्धा आपण घेऊ असं देखील भाजपकडनं त्यांना सांगण्यात आलं. आणि त्यामुळे त्यांचा जो निर्णय होता की आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातनं आपण बाहेर पडावं आणि भाजपकडे जावं, आणि म्हणूनच अगदी दोनच दिवसांपूर्वी त्यांनी आपल्या सदस्य पदाचा राजीनामा दिला. हा या राजीनाम्यानंतर अनेक चर्चांना ऊत आला. कोणी म्हटलं भाजपमध्ये तर जाणारच आहे, पण त्याचबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे गटाने सुद्धा tejasvee ghosalkar यांना आपल्या बाजूला येण्यासाठी गळ घातली. सध्या तुम्हाला माहिती आहे महायुतीमध्ये हे तीनही पक्ष जो उमेदवार उबाठा गटातनं बाहेर नाराज आहे किंवा बाहेर पडू इच्छितोय त्याला आपल्याकडे ओढण्याची या तिघांचीच एक रस्सीखेच आपल्याला बघायला मिळतीये. मग राष्ट्रवादीचंही तेच चालू आहे, शरद पवार गटातनं माणसं फोडणं, भाजप सुद्धा तेच करतोय, सगळेजण गळ टाकून बसलेले आहेत. त्यामुळे tejasvee ghosalkar यांना भाजप सुद्धा आपल्याकडे ओढू पाहतोय आणि शिंदे गट सुद्धा आपल्याकडे घेऊ पाहतोय. त्यामुळे त्यांनी दोन दिवसापूर्वी राजीनामा दिल्यानंतर बऱ्याच चर्चांना उधाण आलं. पण इतर वेळेला उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने म्हणतात की जो जाणार आहे त्याला जाऊ दे, मी रोखणार नाही, पण यावेळी तसंच झालेलं आपल्याला बघायला मिळत नाही. उद्धव ठाकरेंनी tejasvee ghosalkar यांना कॉन्टॅक्ट केला आणि भेटीसाठी बोलावलं. त्याप्रमाणे खरं तर त्यांची कालच भेट ठरली होती, पण काही कामामुळे ती काल भेट होऊ शकली नाही. ती भेट आज झाली आणि आज दुपारी tejasvee ghosalkar या मातोश्रीवर पोहोचल्या. त्यांची उद्धव ठाकरेंच्या बरोबर भेट झाली.
आणि या भेटीमध्ये त्यांनी आपली नाराजी ही स्पष्ट शब्दामध्ये बोलूनही दाखवली. जे प्रश्न आहेत ते उद्धव ठाकरेंच्या समोर त्यांनी मांडलेले आहेत. आता उद्धव ठाकरेंनी त्यांना नेमकं काय सांगितलंय, त्यांना काय आश्वासन दिलंय, उद्धव ठाकरेंनी दिलेल्या आश्वासनानंतर tejasvi ghosalkar यांची नाराजी दूर झाली आहे का, हे खरं तर मी सांगण्यापेक्षा आपण tejasvi ghosalkar यांच्याच तोंडून ऐकूया, त्या काय म्हणताय.
आताच उद्धव साहेबांची मी भेट घेतली, त्यांनी मला बोलवलं होतं आज. अ, त्यांना आमचे बोलणं झालेलं आहे. माझ्या समस्या आहेत त्या मी त्यांच्याशी मांडलेल्या आहेत, त्याचं आता उत्तर मिळालेलं आहे. आणि अ, त्याची अ, म्हणजे अ, काही आहेत प्रश्न, त्याची समस्या अजून आहेतच, त्याचं अपेक्षा करते की ते अ, मला लवकरात लवकर उत्तर देतील, त्याच्यावरून ठरवेन की काय डिसिजन घ्यायचं आहे.
तेजस्वी मॅम, असं म्हटलं जातं की तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार यात किती तथ्य आहे?
अजून असं काही अजून असं काहीही मी निर्णय घेतलेला नाहीये. अजूनही मी ठाकरे साहे- साहेबांबरोबरच आहे आणि मी अजून काही गद्दारकी केलेली नाहीये.
नाही, पण तेजस्वी मॅम, तुम्ही असं म्हणतात की मी अजून निर्णय घेतलेला नाही, पण तुम्हाला भाजपकडून पक्षप्रवेशासंदर्भात काही ऑफर आहेत का?
नाही, ते मी नाही सांगू शकत, पण एवढंच आहे की
नाही पण अ, तुम्ही पत्र राजीनामा दिल्यानंतर तुम्हाला चर्चेला बोलवलं, एवढे दिवस बोलवलं नाही, ती नाराजी होती का?
अ, नाही, मी पत्र हे विभाग प्रमुख आणि विभाग संघटकांना दिलं होतं.
चर्चेला वेळ देत नाही?
मला असं वाटलं की खालच्या लेवलला हे सगळं सॉर्ट आउट होईल, पण ते झालं नाही, त्यामुळे इथे यावं लागलं.
वहिनी भेटतात नॉर्मली नाराज महिला पदाधिकारी, तर वहिनी
नाही तेजस्वी मॅम, असं म्हटलं जात होतं की विधानसभा निवडणुकी वेळेसच अ, या सगळ्या नाट्याला सुरुवात झाली होती, तुम्ही स्वतः इच्छुक होतात विधानसभा निवडणूक लढ- लढवण्यासंदर्भात.
नाही, असं काही नाहीये, एवढं सांग.
वहिनी.
ऐकलं, तेजस्वी घोसाळकरांनी जे उत्तर दिलेलं आहे ते अजून कोणतंही ठाम उत्तर त्यांनी दिलेलं नाही. म्हणजे त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात राहणारच आहेत असंही त्या म्हटलेल्या नाही आहेत, किंवा त्या दुसऱ्या कोणत्या पक्षात जाणार आहेत असाही त्यांनी उल्लेख केलेला नाही आहे. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की मी माझे प्रश्न मांडलेत, आता त्यांच्याकडनं काय उत्तर येतं ते मी बघेन आणि त्याप्रमाणे मी माझा निर्णय घेईन. याचाच अर्थ याचा अर्थ जर आपण काढायचा ठरवला तर मला तरी असं वाटतंय की tejasvi ghosalkar या कदाचित उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत असं मला वाटतंय. कारण उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर जर का अजून तळ्यात मळ्यात अशी जर का tejasvi ghosalkar यांची भूमिका असेल तर याचा अर्थ त्यांनी शिवसेना उबाठा गटाला सोडण्याचा विचार कुठेतरी पक्का केलेला आहे असंच आपल्याला बघायला मिळतंय. आता पुढच्या वाटचाली मध्ये त्या कुठे जात आहेत, त्या भाजपकडे जात आहेत का शिवसेना शिंदे गटामध्ये जात आहेत हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. पण तरी एक गोष्ट नक्की, जर त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केला तर उबाठासाठी हा मोठा धक्का असेल. कारण आता अगदीच महापालिकेच्या निवडणुका या आता तोंडावर आलेल्या आहेत, चार ते पाच महिन्यामध्ये या निवडणुका होतील आणि अशा वेळेला जर का tejasvee ghosalkar या कुठल्याही अन्य पक्षांमध्ये गेल्या तर हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी एक नुकसान असेल, एक तोटा असेल आणि हा मोठा धक्का म्हणूनच मानला जातोय. पण आता येणाऱ्या काही दिवसांमध्येच या गोष्टीचं उत्तर आपल्याला नक्की मिळेल की तेजस्वी घोसाळकरांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय आणि त्या कुणाची सोबत धरतायत हे येणारा काळच आपल्याला सांगेल. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.